नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता मोठ्या बाई अधोक्षजवर जबरदस्ती करत असतात. त्या म्हणत असतात, अधोक्षज, एकच गोष्ट लक्षात ठेव, लहानाचं तुला मोठं केलं तेही तुझे वडील नसताना, त्याचं तुला काही वाटत नाही का? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, आई आई हे काय बोलतेस तू? म्हणून काय तू माझ्या मनाविरुद्ध वागणार आहेस का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ, लहान आहेस तू, अजून तुला कळत नाहीये तुझं भलं कशात आहे. एवढंच लक्षात ठेव, आई आहे मी तुझी, तुझं भल्याचाच विचार करणार. आणि लक्षात ठेव, जोपर्यंत हे लग्न होत नाही तोपर्यंत तुला या खोलीच्या बाहेर मी येऊ देणार नाहीये. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, वाह वाह, माझ्यासाठी तू जी पोरगी पाहिली आहेस मुळात ती मला पसंत तर असायला हवी ना. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, पसंत? त्यात काय पसंत करायचं, दिसायला एवढी छान आहे, अगदी तुला एकरूप होईल अशी, तरीही तू असं म्हणतोयस? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, हो हो, तू तुझ्या मनासारखंच कर, तू मला इथे कोंडून ठेव आणि स्वतः फिर बाहेर व्यवस्थित. लक्षात ठेव, तू माझ्या मनाविरुद्ध वागत आहेस आणि हे मी कधीही खपवून घेणार नाहीये, कारण तू माझ्या मनाविरुद्ध वागून स्वतः खुश कशी राहू शकतेस हेच मला कळत नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुला म्हणायचं काय आहे? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, हे बघ, लग्न तर मी करीन माझ्या पसंतीच्या मुलीशीच, पण लक्षात ठेव, ऐन वेळेला तुझा पचका होऊ नये असंच वाटतंय मला. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे तुला म्हणायचं काय आहे? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हे बघ आई, तू एकच गोष्ट लक्षात ठेव, तू जसा विचार करतेस ना तसं सगळंच होईल असं मी अजिबात होऊ देणार नाहीये. ज्या दिवशी तू लग्नाचा विचार करत असशील ना माझ्या, त्याच दिवशी जर मी अचानक इथून पळून गेलो तर नाचक्की तुझी होणार आहे. त्यामुळे होणाऱ्या नाचक्कीपासून दूर राहण्यासाठी आत्ताच काय तो विचार कर. असं बोलून जणू अधोक्षजने आता मोठ्या बाईंना चांगलाच तणका दिलेला असतो आणि मोठ्या बाई मात्र खूपच खोलवर विचार करत असतात. त्याच वेळेला त्यांना असं वाटत असतं, हा बोलतोय तेवढं काय सिरियसली घेण्याचा विचार करायची गरज नाहीये. हा आज माझ्या मनाविरुद्ध वागायचा प्रयत्न करतोय, पण 2-3 दिवस खोलीत कोंडून ठेवली तर त्याला अक्कल येईल, असं बोलून मोठ्या बाई तिथून थेट आपल्या बेडरूमकडे निघून जातात. अधोक्षज मात्र स्वतःशी बोलत असतो, आता तर आईला दाखवून दिलंच पाहिजे की ती खूपच चुकीचं वागत आहे.
इकडे आपण पाहतोय आता इंदूवर गोपाळ फोन करून चिडण्याचं नाटक करत असतो आणि त्याच वेळेला इंदू म्हणत असते, गोपाळ काय चाललंय तुझं, तूही आता माझ्या मनाविरुद्ध वागणार आहेस का? हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळ म्हणत असतो, तूही म्हणजे? आणि अशातच आता इंदूने आपले शब्द आवर्त घेतलेले असतात. गोपाळ म्हणत असतो, इंदू काही लपवतेस का तू माझ्यापासून? त्यावर आता इंदू म्हणत असते, नाही म्हणजे. आणि अशातच गोपाळ म्हणत असतो, काय ते सांग मला. आणि अशातच इंदू म्हणत असते, गोपाळ मोठ्या बाईंनी अधोक्षजला डांबून ठेवलं आहे खोलीमध्ये. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, काय अधोक्षजला डांबून ठेवलंय, पण कशासाठी? आणि मग इंदूने स्टार्ट टू एंड नेमकं काय प्रकरण आहे हे सगळं काही गोपाळला सांगायला सुरुवात केलेली असते. गोपाळ एक एक वाक्य समजून घेत असतो आणि लगेचच बोलत असतो, खूप झालं मोठ्या बाईंचं, माझ्या लहान भावाला अशा कशा काय डांबून ठेवू शकतात आणि त्याच्यावर अशा पद्धतीने कोणतीच जबरदस्ती केलेली मला आवडणार नाहीये. मी आत्ताच्या आत्ता येतो आणि अधोक्षजला तिथून सोडवतो. त्यावर आता इंदू म्हणत असते, अरे गोपाळ तू काय मोठ्या बाईंच्या विरोधात वागणार आहेस का? त्यावर गोपाळ म्हणत असतो, विरोधात नाही, अगदीच विरोधात, हे असं वागणं कितपत योग्य आहे? आणि लगेचच गोपाळने फोन कट केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाई तर वाड्याच्या दाराशीच उभ्या असतात. त्याच वेळेला तिथे गोपाळ आलेला असतो. गोपाळ म्हणत असतो, काय चाललंय मोठ्या बाई तुमचं? अचानकपणे मोठ्या बाईंना तावातावाने असं विचारणाऱ्या गोपाळकडे मोठ्या बाई खूप रागात बघतात आणि म्हणत असतात, काय रे गोप्या, तुझी हिंमतच कशी झाली इथे येऊन मला कोणत्याही प्रकरणावर जाब विचारायची? आणि झालंय काय तुला? तुला काय कुत्र्यानं चावलंय बिवलंय का की काय? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? त्यावर मात्र आता मोठ्या बाईंना थेट गोपाळ म्हणत असतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या भावाला डांबून ठेवायची? त्यावर आता गोपाळला असं बोलताना पाहून मोठ्या बाई म्हणत असतात, शहाणपणा करू नकोस तू, अधोक्षज माझा मुलगा आहे, त्याला डांबून ठेवू का त्याला मारू हे मी ठरवणार. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, तुम्ही जर त्याला आत्ताच्या आत्ता रूममधून बाहेर नाही सोडवलं ना तर लक्षात ठेवा, तुमच्या विरोधात केस करीन मी. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, वा रे वा, म्हणजे तू आता आई बापा माय लेकाच्या मध्ये पोलीस आणणार तर. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, नाईलाज आहे माझा, नाईलाज आहे म्हणून मला पोलीस आणावे लागतील, पण त्याआधी मी स्वतःच जाऊन त्याला सोडवणार आहे.
आता मात्र अचानकपणे मोठ्या बाईंच्या नकळतच गोपाळ आत शिरतो आणि तिथून अधोक्षजला सोडवतो. अधोक्षज म्हणत असतो, दादा दादा बरं झालं तू आला. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, तुला घाबरायची काहीच गरज नाहीये. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज ज्या वाड्यातून बाहेर पाय काढलास ना तर लक्षात ठेव, पुन्हा या वाड्यात तुला एंट्री देणार नाही मी, आणि मग राहा मग तू बाहेर. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, अधोक्षज जर तुला या वाड्यामध्ये मोठ्या बाईंनी एंट्री नाही दिली ना तर काळजी करू नकोस, तू माझ्याबरोबर कॉटेजमध्ये राहा. असं खुलेपणे आता मोठ्या बाईंसमोर गोपाळने म्हटल्यावर मोठ्या बाईंच्या डोक्यात एकदम तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. मोठ्या बाई म्हणत असतात, हा गोपाळ तर डोक्याला ताप आहे, काय करू मी या गोपाळचं, नको तिथे हा बरोबर हुंदकाई करत असतो. आणि अशातच आपण पाहतोय इंदू तिथे आलेली असते. इंदू म्हणत असते, गोपाळ झक मारली आणि तुला सगळं काही सांगितलं. हे वाक्य मोठ्या बाईंनी ऐकलेलं असतं आणि मोठ्या बाई म्हणू लागतात, वाटलंच मला या कार्टीशिवाय काहीतरी अघटित होणार हे शक्यच आहे. असं बोलून आता मोठ्या बाईंना थेट गोपाळने स्पष्ट म्हटलेलं असतं, मोठ्या बाई इंदूला जर एकही वाक्य उलटसुलट बोललात ना तर गाठ माझ्याशी आहे. त्यावर लगेचच अधोक्षज म्हणत असतो, हो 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 आई, तू चुकीचं काय बोलू नको इंदूबद्दल. असं म्हटल्यावर आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, वा रे वा अधोक्षज, एवढासा होतास तू, तेव्हापासून तुला वाढवलंय मी आणि आज तू माझ्याशी अरेरावी करतोयस. त्यावर आता मोठ्या बाईंना थेट इंदू म्हणत असते, जाऊ दे ना मोठ्या बाई, अहो लहान आहे तो, त्याचं कुठं वाईट वाटून घेताय. त्यावर आता मोठ्या बाईंना थेट असं वाटत असतं की सर्वात आधी या इंदूलाच ठिकाणावर आणलं पाहिजे. मोठ्या बाई म्हणत असतात, तू तर खूपच पनवती कार्टी आहेस, तुझ्याशिवाय या घरात कधीही सुख उपभोगता येत नाहीये, तू एकदाची कधी या गावातून कधी या. आणि अशातच आता मोठ्या बाईंना गोपाळ म्हणत असतो, बास झालं, इंदूला लवकरच मी या गावातून कायमस्वरूपी घेऊन जाणार आहे, तुमच्या नजरेपासून दूर, तुमचा आ नकोय. त्यावर मात्र आता थेट गोपाळ म्हणत असतो, काय मग इंदू निघायचं ना? आणि अशातच इंदूचा चेहरा मात्र वर नसतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.